नागरगाव येथे बीड जिल्ह्यात झालेल्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळण्यात आला होता. त्यांची हत्या करणाऱ्यांना शोधून त्यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्यावी असा सरकारचा इशारा नागरगावच्या वतीने देण्यात आला व यावेळी घोषणा देण्यात आल्या की संतोष देशमुख यांच्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे, संतोष देशमुख यांच्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी
आज या ठिकाणी नागरगाव या ठिकाणी संतोष देशमुख यांच्यावरती झालेला अमानुष हल्ला व त्यांची क्रूरतेने झालेली हत्या याबद्दल नागरगाव या ठिकाणी बंद पुकारलेला आहे. तर आपण नागरगाव ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
बीड जिल्ह्यामध्ये 3 महिन्यापूर्वी मत्साजोग या गावामध्ये त्या गावचे गेले 15 वर्षे सरपंचपद ज्यांनी भूषवलं असा एक धडाडीचा युवक कार्यकर्ता संतोषराव देशमुख यांची अतिशय क्रूरपणे 3-3.5 महिन्यापूर्वी हत्या झाली. हत्येमागचं कारण खरं तर तो एका गरीब बौद्ध बांधवाला वाचवण्यासाठी गेलेला हा आमचा सरपंच, परंतु पैशाच्या आणि लोभाच्या बळी आमचा सरपंच देशमुख हा त्या ठिकाणी जीव गमावून बसलेला आहे. अतिशय वाईट कृत्य ज्यांनी कोणी संतोष देशमुखांना मारण्यासाठी प्रयत्न केले ते अतिशय वाईट पद्धतीने आणि खेदजनक गोष्ट आहे. मारण्याची पद्धत ही फार चुकीची होती आणि पैशाच्या लोभापायी केलेली ही घटना, परंतु अशा पद्धतीच्या विकृती या महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात. खरं तर या महाराष्ट्राचं आणि या पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. 400 वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने औरंगजेबाने हलहल करून मारलं तशाच पद्धतीची गोष्ट आज 20व्या शतकात घडती, 21व्या शतकात घडती. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. पुरोगामी असणारा महाराष्ट्र, संतांची परंपरा असणारा महाराष्ट्र, पांडुरंग परमात्म्याने या भूमीवरती अवतार घेतलेला महाराष्ट्र, परंतु या महाराष्ट्राची दयनीय अवस्था खरं तर ही खेददायक गोष्ट आहे, पाहवत नसलेली गोष्ट आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये अशा विकृती जन्माला येतात. खरं तर अशा विकृतींना वेळीच ठेचलं नाही तर महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा भविष्यकाळ मात्र खूप बेकार असेल. या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यापर्यंत, मरेपर्यंत फाशी देण्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची भावना आहे. आणि संपूर्ण नेते मंडळी, न्यायव्यवस्था या सर्वांकडून अशा पद्धतीची अपेक्षा आमच्या नागरगाववासियांच्या वतीने करतो की येणारा धमांना मरेपर्यंत फाशी झाली पाहिजे, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आदरणीय संतोष देशमुख यांना नागरगाववासियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतो.
या ठिकाणी आपण आता ज्येष्ठ नागरिक पोपटराव पवार यांच्या प्रतिक्रिया नागरगावच्या वतीनं संतोषराव देशमुख यांच्याविषयी जाणून घेणार आहोत.
हा महाराष्ट्र आणि भारत देश शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराज यांचा आहे. महात्मा गांधी, ज्योतिबा फुले यांनी घडवलेला हा महाराष्ट्र आणि भारत देश. या देशामध्ये काही समाजकंटकांनी जो संतोष देशमुखावर वाईट भ्याड हल्ला करून वाईट परिस्थितीमध्ये त्यांना मरण आलं गेलं आणि मरण येत असताना त्यांनी एका गरीब शांत आणि संयमी माणसासाठी मध्यस्थी करण्याचं काम केलं. परंतु काही समाजकंटक बीड जिल्ह्यामध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये जर कोण असे जन्माला आले असतील त्या ठिकाणी प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसांनी यांचा वेळेत बंदोबस्त करणे काळाची गरज आहे. पैसा, जमीनबाब ह्या संदर्भात अशा गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये कधी घडल्या नाही, परंतु आजच्या काळात ह्या घटना घडत चाललेल्या आहे. अशा समाजकंटकांना कुणी किती जवळचा चुकीचा पोपट पवार जरी चुकत असेल तरी माझ्यासुद्धा सारख्या माणसाला थारा देऊ नाही. याचे कारण असं आहे की ही लोकं समाजामध्ये जात असताना, समाजाचं राजकारण करत असताना समाजाच्या पक्षाच्या दोन चार मतासाठी काहीतरी हे लोक कृत्य करतात. बीडमध्ये ही संतोष देशमुखांच्या संदर्भात जो निर्णय झाला, त्यांनी जे काम यांच्या विरोधात दिशेने केल्यानंतर ते त्या समाजकंटकाच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर हा भ्याड असा हल्ला करून संतोष देशमुखाचं कुटुंब भयभीत झालेलं आहे. अशा कुटुंबाला नागरगावचे सरपंच, नागरगावचे माजी सरपंच, नागरगावचे ग्रामपंचायत, समस्त ग्रामस्थ, सोसायटी चेअरमन, सर्व हितचिंतक याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.